रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकोबाराय यांचं वैकुंठ गमन झालं याविषयी आम्हाला ठाम विश्वास आहे, आमची श्रद्धा आहे आणि अनेक प्रकारचे प्रमाणसुद्धा आमच्याकडं आहेत. अनेक संत प्रमाणावरून आपल्याला असं दिसून येतं की तुकोबारायचं वैकुंठ गमन झालेलं आहे. याच्यामध्ये तुकोबारायचे एकेकाळचे कट्टर विरोधक रामेश्वर शास्त्री आणि एकेकाळचे चौदा टाळकऱ्यापैकी एक टाळकरी असणारे रामेश्वर शास्त्री म्हणतात की तुकोबाराय यांचं वैकुंठ गमन झालं. म्हणे रामेश्वर सकळा पुसवणी, गेला तो विमानी बैसोनिया. रामेश्वर शास्त्रींचं प्रमाण आहे. किंवा संत निळोबाराय आपल्या नामावलीमध्ये असं म्हणतात, जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे, तनु मानवी दिव्यरूपीच केली, न त्यागे तिये दिव्य लोकाशी नेली. असे अनेक प्रमाण आहेत की तुकोबारायचं वैकुंठ गमन झालं. किंवा तुकोबारायचा सुद्धा एक अभंग आहे, अंतकाळी विठो आम्हाशी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. याचा अर्थ तुकोबाराय स्वदेह वैकुंठ गमनाला गेले, आपला हा देह घेऊन तुकोबाराय वैकुंठाला गेलेले आहेत. याच्याविषयी कसलंही दुमत नाही, आमचा विश्वास आहे. रामकृष्ण हरी.